Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज दिनांक आहे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि वार आहे बुधवार. तर पहाटेच्या वाजलेल्या आहेत साडेपाच आणि साहेब ना म्हणजे थोड्या वेळापूर्वी म्हणजे पाच वाज हां पाच वाजता बरोबर ते ड्युटीला गेले. आणि त्यानंतर ना मग मी थोड्या वेळ म्हणजे आराम केला, म्हणजे बसले, चहा वगैरे पिले, एक्सरसाइज वगैरे केली थोडीशी. दहा मिनटाचंच फक्त आपलं, जास्ती काय एक्सरसाइज वगैरे येत नाही आपल्याला, पण थोडंसं आपलं म्हणजे आता हाताचं बोटाचं वगैरे व्यायाम थोडा थोडा करते, तेवढं केलं. आणि त्यानंतर ना मग मी आले आहे इथे किचनमध्ये. तर इथे ना तीन ते चार चपात्या बनवायचं बाकी राहिलं होतं, तर तेवढ्या चपात्या बनवून घेते मी. आणि आज ना थोडंसं चपात्याचं पीठ कमीच केलं होतं, कारण की वैभवदादाला आज टिफिनमध्ये चपाती भाजी वगैरे नको पाहिजे होती. तो फक्त चहा आणि चपाती वगैरे खाणार आहे. आणि त्यानंतर ना टिफिनला तो बोलला की मला चिला बनव म्हणून, तर मग त्यासाठी मग मी ना एकदम कमी पीठ मळलं होतं. आणि आता इथे चपात्या वगैरे झाल्याच्यानंतर ना हे सुक्कं पीठ जे आहे ते मी ह्या डब्यात वापस भरून ठेवते. आणि असं तर मी ह्या डब्यातच सुक्कं पीठ ठेवते, पण डबा ना घासला होता आणि त्यामुळं त्यामध्ये पीठ वगैरे नव्हतं, तर आता त्याच्यामध्ये पीठ ठेवलं आहे. आणि असं म्हणजे सुक्कं पीठ थोडंसं वेगळं ठेवते मी. आणि आता ना किचनवरचा जो काही पसारा होता तो पटापट आवरून घेते. आणि जे काही हे चपात्यासाठी पोळपाट लाटणं वगैरे जे काही होतं ते पटापट मी घासून घेते इथे. आणि फ्रेंड्स, हा जो पहाटेचा टाईम असतो ना तो एकदम फ्रेश असतो. त्यामध्ये ना थोडासुद्धा आळस वगैरे येऊ द्यायचा नसतो. म्हणजे आळस येणं ना येणं हे आपल्याच हातात असतं. आपण जर विचार केला की नाही नाही मी खूप थकले, मी आता आराम करणार आहे आणि मला खूप आळस आला आहे, असं जर विचार केला तर मग नक्की डोळे झाकतात. पण आपण जर हा विचार केला की नाही नाही आपल्याला काम जे आहे आपलं ते टायमावरतीच उरकलं पाहिजे आणि काहीतरी उद्देश डोळ्यापुढे ठेवला ना तर म्हणजे आळस वगैरे जो काही असतो तो निघून जातो आणि मग कामाला आज आपोआप उत्साह येतो. तर ना स्वयंपाकासाठी जे काही भांडे वगैरे काढले होते ते सगळे मी घासून वगैरे धुवून मांडले मांडणीला. पण किचन काउंटर अजून धुवून घ्यायचं बाकी आहे माझं, कारण की आताच जस्ट गॅस स्टोव बंद केलेला आहे, म्हणजे चपात्या वगैरे केलेल्या आहेत, त्यामुळे गॅस स्टोव जो आहे तो गरम आहे आणि गरम गॅस स्टोववरती ना कधीच पाणी वगैरे टाकायचं नसतं. त्यामुळं म्हणजे स्टीलचं असलं तर ते ठीक आहे, पण काचेचं गॅस स्टोव असला ना तर त्याच्यावरती लगेच गरम गरम असतं तर त्याच्यावरती पाणी टाकलं ना तर ते काच तडकण्याची शक्यता असते. त्यामुळं मग मी ना थोड्या वेळ थंड होण्यासाठी ठेवलं ते आणि त्यानंतर इथे आली आहे वॉटर वॉश करायला. किचनची बाल्कनी वॉटर वॉश करून घेते, कारण की भरपूर दिवस झाले फुलदाण्या वगैरे काढल्या नव्हत्या, साईडला काढून वगैरे क्लिनिंग केली नव्हती आणि आज ही क्लिनिंग एकदम चकाचक केली मी. म्हणजे सगळं फुलदाण्या वगैरे इकडच्या तिकडं काढून व्यवस्थित सगळं वॉटर वॉश करून घेतलं, त्यामुळं एकदम क्लीन झालेली आहे बाल्कनी. आणि आता इथे फायनली माझा गॅस स्टोव थंड झालेला आहे आणि आता मी गॅस स्टोव आणि जे किचन काउंटर वगैरे आहे ते सगळं असं हे एकदम हलका असा कात्या आहे हा, जास्ती असं हे नाही, रफ कात्या नाही, मऊ झालेला म्हणजे जुना कात्या आहे आणि त्या कात्याने मी हे गॅस स्टोव घासून घेते, कारण की काचेची शिगडी आहे आणि जर हार्डवाला कात्या जर आपण वापरला तर मग ते स्क्रॅचेस वगैरे पडतात त्याच्यावरती. त्यामुळं ना इथं एकदम जुनावाला कात्या घेतलेला आहे मी स्टोव घासायला. आणि अशा प्रकारे ना एकदा सकाळी आणि एकदा रात्रीच्या टायमाला झोपताना मी गॅस स्टोव घासून घेत असते. तर म्हणजे पहाटे पहाटे उठल्या उठल्या तर काही घासायची वगैरे गरज नाही पडत, कारण रात्रीची घासून वगैरे ठेवलेलं असतं. त्यामुळं ना फक्त पहाटे उठल्या उठल्या मी त्याच्यावरती ना ओला कपडा फिरवत असते पूर्ण किचन काउंटरवरती. पण रात्रीचं झोपतानासुद्धा अशा प्रकारे मी गॅस स्टोव घासून झोपते आणि आता फायनली स्वयंपाक झाल्याच्या नंतर पण एकदा घासून घेते, कारण की असं एकदा घासून घेतलं ना मग दिवसभर एकदम फ्रेश वाटतं किचनमध्ये आणि जो आपला काउंटर आहे तो सुद्धा एकदम छान असा क्लीन राहतो. नाहीतर आपण जर इथे फक्त पुसतच राहिलो ना कपड्याने, फक्त पुसत राहिलो पुसत राहिलो तर ना थोडंसं असं चिपचिप असं थर साठलेला वाटतो. त्यामुळं ना काथ्याने रगडून एकदम मी किचन काउंटर पुसून घेते स्वच्छ, नाही घासून घेते आणि त्यानंतर मग धुवून घेते. तर इथे काही काही थोडंसं शब्द कुठेतरी मिस्टेक होते तर थोडंसं इग्नोर करा.
तर आता इथे ना गॅस स्टोव, किचन काउंटर पूर्ण स्वच्छ घासून धुवून काढलं आहे आणि त्यानंतर ना मी एका सुती कपड्याने हे पूर्ण पुसून घेते सगळं स्वच्छ, म्हणजे लवकर सुकेल ते. आणि त्यानंतर आता नंबर आलेला आहे वॉश बेसिनचा. आणि वॉश बेसिन आणि त्याच्या आजूबाजूचा जो काही एरिया आहे, म्हणजे हे टाईल्स वगैरे हे सगळं पटापट मी घासून घेणार आहे. आणि हे ना रोजच्या रोज घासणं खूप महत्त्वाचं आहे, खूप इम्पॉर्टंट आहे इथले, कारण की ना बोरचं पाणी आहे ज्यामुळं म्हणजे मातीचा थर, काळपटपणा हे सगळं होतं इथं की म्हणजे कितीही वेळा घासलं ना तरीसुद्धा अशा प्रकारची घाण होतेच. म्हणजे भिंती वगैरे ना काळपट पडतात आणि रोजच्या रोज तर क्लिनिंग करावीच लागते इथे. एक दिवससुद्धा जर आपण न क्लिनिंग करता ठेवलं ना तर मग पूर्ण काळपटपणा म्हणजे एकदम घाणेरडं दिसतं ते. त्यामुळं मी रोजच्या रोज इथे एकदम घासून एकदम स्वच्छ हे काढते. आणि वॉश बेसिन तर मी ना जवळजवळ तीन टाईम घासत असते. म्हणजे जेवढं मी भांडे घासते ना, म्हणजे भांडे एकदाशी घासून झाले की पटकन वॉश बेसिन घासून घ्यायचं, हे सतत माझं चालूच असतं. आणि आता इथे पूर्ण किचन काउंटर स्वच्छ पुसून वगैरे झालेलं आहे. आणि आता हे जे किचनसाठी वापरलेलं जे डस्टर आहे ते सुद्धा मी हँडवॉश टाकून म्हणजे व्यवस्थित असं घासून धुवून घेतलं आणि ते सुकायला टाकलं बाहेर. त्यानंतर मग आता नंबर आला आहे किचनच्या लादीचा. तर वरती काउंटरवरती आपण भांडे वगैरे घासत असतो किंवा स्वयंपाक वगैरे करत असतो तेव्हा थोडंफार काही ना काहीतरी खाली इथे पडलेलं असतं. पीठ मळताना पीठ वगैरे काहीतरी जमिनीवरती पडतं, चिटकतं, त्याचे डाग वगैरे राहतात, ते ना मोपने क्लीन निघत नाहीत. त्यामुळं ना मी सकाळी सकाळी माझी किचन काउंटरची क्लिनिंग झाली पूर्ण की लगेच मी किचनची लादी पूर्ण हाताने एकदम स्वच्छ असं पुसून घेते. म्हणजे सगळा पसारा वगैरे पण इकडचा तिकडं करून पुसता येतं आणि त्याचबरोबर काही पीठ वगैरे काही चिटकलेलं असेल लादीला किंवा काही कुठे काही डाग म्हणजे भाजीचा वगैरे पडलेला असेल हे ते, तर ते सगळं एकदम रगडून आपल्याला पुसून घेता येतं स्वच्छ. त्यामुळं मी एवढीच फक्त किचनमधलीच फक्त लादी हाताने पुसते, बाकीची लादी ना मी वेटमोपनीच पुसून घेत असते.
त्यानंतर इथे बघा बेडरूमची अवस्था सकाळी सकाळी अशा प्रकारची झालेली असते. म्हणजे सगळेजण कोणीही येतं आणि कपडे वगैरे इथेच, अलमारी वगैरे इथेच आहे, त्यामुळं ना ते अलमारीमधले कपडे काढायचं फेकून द्यायचं, टॉवेल काढायचे फेकून द्यायचे, असं म्हणजे ह्या तिघांची कामं असतात. तर हे अगोदर मी पटापट आवरून घेते आणि क्लीन करते, कारण की बेडरूम ही अशी जागा आहे जिथे जर आपण क्लिनिंग करायचं राहू दे नंतर करता येईल असं जर म्हणलं ना, मग ते दिवसभर असंच पडलेलं असतं, तिथे काही क्लिनिंग म्हणजे आपलं लक्षच जात नाही नंतर तिथे. त्यामुळं ना बेडरूमची क्लिनिंग ही पण आवर्जून केलीच पाहिजे, कारण एकदाशी राहिलं की मग राहिलंच क्लीन करायचं असं होतं इथे. तर फ्रेंड्स आता इथे पलंग वगैरे सगळं व्यवस्थित झाडून फडकून सेट करून झालेलं आहे. त्यानंतर आता इथे मी झाडू वगैरे मारते आणि डस्टिंग पण झालेली आहे इथली, आणि डस्टिंग वगैरे झाल्याच्या नंतरच मी झाडू वगैरे मारते. आणि बेडरूममध्ये झाडू वगैरे मारून झाल्याच्या नंतर पलंग वगैरे सेट केल्याच्या नंतर मी वैभवला आतमध्ये जाऊन झोपायला सांगितलं, कारण की आता मला हे बाहेरची क्लिनिंग करायची होती हॉलची. तर इथे हॉलमध्ये पण आले आणि पूर्ण झाडू वगैरे मारला, डस्टिंग वगैरे केली. आणि रोजचं ना मी ह्या टीपायवरती फक्त डस्टर फिरवत असते, पण हे ना स्टीलचं आहे त्यामुळं म्हणजे थोडंसं असं काळे काळे डाग पडल्यासारखे झालं ते याच्यावरती. आणि स्टील ना एकदम चमकलं तर छान वाटतं, नाहीतर मग घाण वाटतं. त्यामुळं ना मी इथे हा टेबल जो आहे तो अशा प्रकारे घासून घेते. आणि इथे ना घासण्यासाठी मी हा जुनावाला काथ्याच वापरते आणि थोडंसं हँडवॉश घेऊन त्याच्याने मी घासून घेत आहे. आणि जे काही थोडेफार काळे काळे डाग वगैरे पडलेले आहेत ते घा अशा प्रकारे घासले ना तर सगळे निघून गेलेत. आणि काचेवरती पण रा रोज तर कपडा फिरवत राहिला ना रोज तर तर त्याच्यावरती पण ना थोडंसं असं लेअर जमा होते टेबलवरती पण, म्हणजे कपड्याचं थोडं का होईना काही ना काहीतरी निशाण दिसतातच काचेवरती. पण अशा प्रकारे एकदाशी मी काचेला पण पूर्ण घासून काढलं. त्यानंतर हे जे स्टीलचं आहे पूर्ण सगळं कॉर्नर टू कॉर्नर पूर्ण घासून काढलं आणि स्वच्छ पूर्ण पाण्याने मग कपड्यानेच पिळून पिळून मी हे पुसून घेतलं सगळं. आणि आता दोन्ही पण मुलं उठलेली आहेत आणि त्यांचं चालू आहे ब्रश वगैरे करणं हे ते. तर पटकन आता त्यांच्यासाठी पण आंघोळीला पाणी वगैरे ठेवते.
आणि आता इथे चालू आहे लास्ट क्लिनिंग, म्हणजे फायनली मी पूर्ण घराचा फ्लोअर पुसून घेते स्वच्छ. आणि डस्टिंग वगैरे सगळं, झाडू वगैरे सगळं झाल्याच्या नंतरच मी हे फ्लोअर पुसायचं काम करते. तर फ्रेंड्स, इथे आज मी वैभवदादाला शाळेमध्ये घेऊन जाण्यासाठी चिलं बनवणार आहे. आणि कधीकधी मी बनवते, रव्याचे चिले बनवते, बेसनचे बनवते, गव्हाच्या पिठाचे बनवते, कधी कधी असं बनवते, कारण की मुलं पण रोज भाजी चपाती वगैरे दिली ना सारखी तर ते पण कंटाळून जात असतात. त्यामुळे ना कधीतरी थोडंफार काहीतरी नवीन बनवलं ना तर ते आवडीने खात असतात. तर आता इथे ना बेसन आणि रव्याचं चिलं बनवणार आहे मी. त्यासाठी मी इथे दीड वाटी रवा घेणार आहे आणि दीड वाटी बेसन घेणार आहे. तर हे जे रवा आणि बेसन आहे ते मी एका बाउलमध्ये घेतलेलं आहे. आणि आता त्या रव्यामध्ये आणि बेसनमध्ये ना मी एक टोमॅटो टाकला आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा टाकला आहे. आणि टोमॅटो हा छोटासा होता आणि कांदा थोडासा मीडियम साईजचा होता. आणि स्वयंपाकासाठी वापरण्यात आलेली थोडी थोडी भांडी मी पटकन धुवून पालथी घालून ठेवत असते, ज्यामुळे भांड्याचा ढीग साठत नाही. आणि आता इथे ना हे जे बाऊल आहे याच्यामध्ये मी कोथिंबीर पण टाकली, बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर आता इथे अर्धा चमचा मी धना पावडर घेतली आहे आणि पावडरचे ना दोन तीन मसाले टाकणार आहेत. अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा जिरा पावडर टाकली आणि त्यानंतर दोन चमचे लाल तिखट टाकलं, कारण की मी याच्यामध्ये हिरव्या मिरच्या वगैरे काही मिक्स केल्या नाहीत आणि माझ्या वैभवला आवडत नाही हिरवी मिरची टाकलेली कशातही, त्यामुळे मी हिरवी मिरची न वापरता तिथे लाल तिखट टाकले. त्यानंतर टाकलं चवीपुरतं मीठ, त्यानंतर थोडीशी हळद म्हणजे कलर येण्यासाठी. आणि मग आता हे सगळं ना आपण थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदम बारीक असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये हे बेसनचे जे छोट्या छोट्या गाठी असतात त्या राहू नये याची थोडीशी खबरदारी घ्यायची. आणि याचं ना जसं आपण डोसा बनवतो तशा टाईपचं याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
आणि इथे ना थोडासा कॅमेरा हलला होता, त्यामुळं पूर्ण बाऊल दिसत नाही आहे. तर कधी कधी होतं असं शूट करताना काहीतरी मिस्टेक होतच असते छोटी ना छोटी तरी. तर इथे अर्धाच बाऊल दिसतोय आणि अर्धा बाऊल दिसत नाही आहे. त्यानंतर याच्यात टाकायचं आहे थोडासा ओवा. तर अर्धा चमचा ओवा आहे आणि त्याला हाताने क्रश करून याच्यामध्ये टाकलं, कारण की याच्यामध्ये बेसनाचा वापर केलेला आहे, त्यामुळं ओवा टाकणं गरजेचं आहे. तर इथे स्वयंपाक करत करतच माझं वैभवदादावरती लक्ष होतं, म्हणजे त्याची तयारी वगैरे चालू आहे की नाही हे पण चेक करत होते मी. आणि इथे ना चिला बनवण्यासाठी मी नॉनस्टिक तवा गॅसवरती ठेवला आहे, गॅस ऑन केला आहे आणि मीडियम असा गॅस करून ठेवलेला आहे. आणि आता त्याच्यावरती ना थोडंसं मी तेल लावून घेते तव्यावरती आणि हलका असा गरम झाला की मग याच्यावरती आपण हे चिला टाकू शकतो. तर एकदम पण थंड असला ना तर मग नाही टाकायचा, थोडंसं त्याला गरम होऊ द्यायचं तव्याला. तर आता इथे बनवलेलं बॅटर जे आहे ते तव्यावरती एक पळी टाकलं आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित असं पसरवून घेतलं, पोळी बनवली. तर हे बघा अशा टाईपची. आणि वरती ना वरची बाजू जी आहे ती सुकली की मग याला पलटी करायचं असतं. तर त्या अगोदर तेल लावायचं थोडंसं, आणि तेल लावलं ना तर थोडंसं असं छान टेस्ट येते, ना तर ना सुक्कं सुक्कं एकदम ते नाही चांगलं लागत. तर फ्रेंड्स, इथे तयार झालेला आहे सकाळचा गरमागरम नाश्ता. तर इथे रवा आणि बेसनचा चिला बनवलेला आहे आणि सोबत टोमॅटो सॉस दिलेला आहे. तर आता इथे मुलांना नाश्ता देते आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते आता. तर हा ब्ल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. तुमचे कॉमेंट खूप छान वाटतात मला, त्यामुळं एक कॉमेंट नक्की करा.
आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला भे विसरू नका. तर आपण पुन्हा भेटूया लवकरच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा. बाय.